सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं बूट भिरकावण्याच्या घटनेचे देशभर पडसाद उमटत आहेत. आज इंडिया आघाडी, RPIचे विविध गट आणि विविध संघटनांच्या वतीनं Kolhapur आत निदर्शनं करण्यात आली. तर सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्याचा प्रयत्न म्हणजे देशातील लोकशाहीवर हल्ला असल्याचं मत Kolhapur आतील वकिलांच्या सभेत व्यक्त झालं. या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करून आज Kolhapur आणि इचलकरंजीतील न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आलं. उद्यापासून 3 दिवस लाल फीत लावून काम करण्याचा निर्णय Kolhapur आत वकिलांनी घेतलाय.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर न्यायालयातच एका वकिलाकडून बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. त्याचे पडसाद आज देशभर उमटले. Kolhapur बार असोसिएशनच्या वतीनं आज न्यायालयाच्या आवारात निदर्शनं झाली. त्यानंतर राजर्षी शाहू सभागृहात निषेध सभा घेण्यात आली. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ॲक्शन कमिटी नेमण्याची मागणी वकील वर्गातून पुढे आली. अखेर ही कमिटी नेमून त्याचं अध्यक्षपद निवृत्त न्यायमूर्ती तानाजी नलवडे यांच्याकडे दिल्याचं, तसंच ॲडव्होकेट प्रकाश मोरे यांच्यासह अन्य वकिलांचा समितीमध्ये समावेश असल्याचं बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट VR Patil यांनी जाहीर केलं. त्यानंतर निवृत्त न्यायमूर्ती नलवडे यांनी आजच्या निषेध सभेत 3 ठराव मांडले. गवई यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करून माथेफिरू वकील राकेश किशोरवर कारवाई करावी, तसंच सनातन विचारांचा निषेध या ठरावातून करण्यात आला. दरम्यान बुधवारपासून 3 दिवस सर्व वकील लाल फिती लावून काम करतील असा निर्णय घेण्यात आला. तर आज Kolhapur आतील न्यायालयीन कामकाज पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं. त्यामुळे सुमारे 800 खटल्यांची सुनावणी झाली नाही. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे, महादेवराव अडगुळे, प्रकाश मोरे, प्रशांत चिटणीस, अजित मोहिते, समीउल्ला पाटील, किरण पाटील, रणजित गावडे, शिवाजीराव राणे, बाळासाहेब पाटील, सर्जेराव खोत, कल्पना माने, राजेंद्र मंडलिक, दत्ता कवाळे यांच्यासह वकील उपस्थित होते. इंडिया आघाडीच्या वतीनं आज Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं. सरन्यायाधीशांच्या बाबत घडलेली घटना लोकशाहीचा गळा घोटणारी आहे असा आरोप करत जोरदार घोषणाबाजी झाली. या आंदोलनात RK Powar, DG Bhaskar, comrade Chandrakant Yadav, Raghunath Kamble, Subhash Desai, Bharti Powar, Sunil Desai, Chandrakant Bhosale यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर RPI Athawale गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. सरन्यायाधीश आणि पर्यायानं सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करणाऱ्या समाजकंटकाविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, बाळासाहेब वाशीकर, अविनाश शिंदे, जयसिंग पाडळीकर, गुणवंत नागटिळे, सुखदेव बुद्ध्याळकर, राजेंद्र टिकपुर्लीकर यांच्यासह कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. दरम्यान RPIच्या वतीनंही Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. बौद्ध अवशेष विचार संवर्धन समिती, शाहू फुले आंबेडकर सामाजिक अन्याय निवारण समिती, दलित कलारंग मंच अशा विविध संघटनांच्या वतीनं सरन्यायाधीशांबाबत घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. लोकशाही मूल्यांवर आघात करणाऱ्या त्या वकिलावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनात RS Kamble, PS Kamble, Satish Mane, Bhauso Kale, Bapusaheb Kamble, TS Kamble, Swati Kale यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
दरम्यान इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष राजगोपाल तोष्णीवाल यांच्यासह Anil Ruikar, S. S. Kulkarni, advocate Bharat Joshi, D. D. Patil, Vaidehi Patil, Shivraj Chidmunge, V. B. Chavan, D. M. Latke, Sharad Shinde यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबाबत घडलेल्या घटनेबाबत निषेध व्यक्त केला आणि संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी उपाध्यक्ष राजाराम सुतार, अभिजित माने, आदित्य मुदगल, विजय शिंगारे, दीपाली हणबर यांच्यासह वकील उपस्थित होते. दरम्यान आज इचलकरंजीतील न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आलं. त्यामुळे दिवसभर न्यायालय परिसरात शुकशुकाट होता.